नवीन आई आणि नवीन आईच्या मनामध्ये पडलेला प्रश्न म्हणजे तो काय, आपलं बाळ आता सहा सात महिन्याचं झालं आहे, आता त्याला मी खाण्यासाठी काय देऊ आणि काय नको, आणि ते त्याच्यासाठी पौष्टिकही असायला हवं. मीही त्याच फेजमधनं गेलेले, मला पण खूप प्रश्न पडायचे. तर तुमच्यासाठीच मी सोल्युशन म्हणून घेऊन आलेले आहे आजची रेसिपी. नमस्कार मंडळी, मी दीपाली तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कियानसाठी मी आज बनवत आहे शिरा. तर कसा बनवायचा बघा. इथे मी भरपूर असं तूप घेतलं आहे, त्यामध्ये दोन चमचे रवा घेतला आहे. तुमचं बाळ लहान असेल तर तुम्ही क्वांटिटी कमी करू शकता. आणि छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ड्रायफ्रूटची भरड पण टाकून घेतली आहे, ती पण मस्त अशी खरपूस रंगावरती परतून घ्यायची आहे. जास्त परतायचं नाही आहे, कारण रवा अगोदर भाजल्यानंतर ड्रायफ्रूटची भरडही टाकली आहे. आणि त्यानंतर मी एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, ते पण त्यामध्ये ओतून घेतलं आहे. पाण्याचं प्रमाण हे थोडं जास्त ठेवा, कारण लहान मुलांना स्टार्टिंगला पातळ दिलेलंच बरं, कारण लहान मुलाला आपण डायरेक्ट लिक्विडवरनं सॉलिडवरती शिफ्ट करतो ना, तेव्हा पातळ कन्सिस्टन्सीमध्येच द्यावं लागतं. जसं जसं त्यांचं वय वाढतं तसं तसं लिक्विडचं प्रमाण हे कमी कमी करावं लागतं. म्हणजे इथे मी आता कियान एक वर्षाचा झाला आहे, त्यामुळे ह्या कॉन कन्सिस्टन्सीमध्ये बनवलं आहे. आणि तुमचं बाळ हे छोटं असेल तर तुम्ही पाण्याची क्वांटिटी ही वाढवा. आणि लहान मुलाला शक्यतो ना साखर देणं टाळा, त्यासाठी तुम्ही ऑप्शन म्हणून गूळ किंवा डेट्स याचा वापर करू शकतात स्वीटनेस आणण्यासाठी. रवा हा पचण्यासाठी हलका असतो, त्यामुळे लहान मुलाला कुठलाही त्रास होत नाही आणि वेट गेन होण्यासाठीही मदत होते. तर मंडळी, तुम्ही या पद्धतीने रेसिपी नक्की बनवून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.